Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर चिंचपाडा बायपास रस्त्यावर काल दिनांक 29 जानेवारी रोजी रात्री 8 वाजेच्या दरम्यान चेन्नईहून बडोदाकडे फ्रीज घेऊन जाणारा महाकाय कंटेनर क्रमांक GJ 06 BV 4695 या वाहनाच्या चालकाचं वळण रस्त्यावर असलेले मातीचे ढिगारे चालकाला लक्षात न आल्यानं अचानक ब्रेक लावल्यामुळं महाकाय कंटेनर उलटल्यानं भीषण अपघात झाला. घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शीकडून मिळालेल्या माहितीनुसार अपघात घडला. यावेळी महामार्ग बाजूला जवळच एक वृद्ध व्यक्ती झोपलेली होती, परंतु वाहनाचा मोठा आवाज झाल्यानं थोडक्यात बचावली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. राष्ट्रीय महामार्ग 6 वरील दहिवेल ते नवापूर दरम्यान असलेला चिंचपाडा येथील शिवांश पेट्रोल पंप मागील महामार्गावर संथगतीचं काम चालू असल्यामुळं रस्ता दिसेना की समजेना असा झालेला आहे. तर वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. महामार्गावर कोणत्याही प्रकारचे फलक किंवा डिव्हिजन फलक दिसून येत नाहीयेत. अशातच आता वाहनधारकांना सतत अपघातांना तोंड द्यावं लागत आहे. अशा या गोष्टींकडे संबंधित प्रशासन व महामार्ग प्राधिकरण विभागाचे अधिकारी व ठेकेदारांनी गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.